स्पार्क सायन्स क्लासेस क्लास आठ ते दहा सीबीएसई अँड स्टेट बोर्ड प्रत्येक वर्षी सायन्सचा सा सर्वाधिक रिझल्ट प्रवेश सुरू आहे एम एच सी टी -E -E रिझल्ट दोन हजार चोवीस पंचवीस चडगाव जामोद शहरात एम एच -E सी टी -E मध्ये प्रथम वर्षात फिजिक्स विषयाचा उत्कृष्ट रिझल्ट गायत्री खुद्रे फिजिक्स 96.75% PCB समीक्षा खानजोड़े फिजिक्स 91.71% PCB रोशनी ढगे फिजिक्स 89.98% PCM तृप्ति दुगाने फिजिक्स 86.77% PCM ओम बंगाली फिजिक्स 79% PCM एमएचसीईटी फिजिक्स विषयाच्या इंडिव्हिज्युअल बॅचेस घेण्यात येतील संचालक मोहन ढगे सर एट इयर्स एक्सपिरियन्स कॉन्टॅक्ट नंबर नाईन फाईव्ह टू सेवन फाईव्ह सिक्स सेवन फोर सिक्स फाय प्रवेश सुरू आहे फिजिक्स फाउंडेशन वर्ग आठ ते दहा सी बी एस सी अँड स्टेट बोर्ड सायन्स आमचा पत्ता शिव हनुमान मंदिरात जवळ बसस्टँडच्या पाठीमागे चडगावचा आमोद